घरोघरी जाऊनअपक्ष उमेदवार विशाल दादा पाटील यांचा प्रचार संगाप्पा पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली सुभाषनगर टाकळी परिसरात प्रचारात आघाडी. तालुका miraj सुभाषनगर वृत्त. सविस्तर वृत्त असे की लोकसभा अपक्ष उमेदवार विशाल दादा पाटील यांच्या प्रचारार्थ ग्रामीण भागात मोठा प्रतिसाद मिळत आहे. सामाजिक कार्यकर्ते संगाप्पा पाटोळे यांच्या नेतृत्वाखाली सुभाषनगर टाकळी परिसरात घरोघरी लिफाफा हे चिन्ह पोहोचण्यास काम सुरू आहे. विशाल दादा पाटील यांना निवडून आणण्यासाठी प्रचारात आघाडी घेत महिला कार्यकर्त्या भेटीगाठी घेत आहेत. उन्हाचा तडाखा असून ही भर उन्हात पदयात्रा काढून प्रचार करत असताना दिसून येत आहेत. यावेळी टाकळी गावच्या लोकनियुक्त सरपंच हिना नदाफ, सदस्य मनोज नांद्रेकर, सदस्य रिदा मुजावर, शकील गोदड, विजय कापसे, मारुती पुजारी, अर्जुन कोडलकर, विष्णू मोरे यांच्यासह अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Darpankar न्यूजसाठी सूर्यकांत कुकडे, miraj.
सोडायची दुसऱ्या मशीनला. हां, दोन आहेत, दोन मशीन आहेत. कॅन्डिडेट जास्त असल्यामुळे दुसऱ्या मशीनला हां एक नंबरचं मशीन हां पाठच आहे तुम्हाला.
हे पेपरला सूचना आली होती म्हणून बघितलं.
बरोबर बरोबर. हां, येऊ.
एकच वादा, एकच वादा. येऊन येऊन येणार कोण?
ए वाजवू नका रे, थांबा इथं. ए.
आपल्या भागातील समस्यांसाठी व प्रभागातील प्रश्न मांडण्याचे आपले हक्काचे एकमेव ठिकाण म्हणजे Darpankar न्यूज नेटवर्क. या चॅनेलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नोटिफिकेशनसाठी बेल बटन दाबायला विसरू नका. आपल्या.